सादर आहे संकरित वाल धरती कंपनीचे D L H नऊशे अडुसष्ट. हे वाण धरती फर्स्ट प्रमाणे संकरित वाण आहे. या वाणाची लागवड पाच ते सहा फूट सरी ठेवून दोन ते अडीच फुटावर टोकन पद्धतीने करतात. एका एकरकरिता अंदाजे शंभर ग्रामचे पंधरा पाकिटे लागतात. एका पाकिटाची किंमत एक हजार चारशे रुपये इतकी आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण साठ दिवसात चालू होते. या वाणाचा फुलांचा रंग जांभळा असतो. या वाणाची शेंडे मारावे लागत नाही. उत्पन्नाच्या बाबतीत अंकुर एकशे त्र्याऐंशी पेक्षा दुपटीने उत्पन्न मिळते. तसेच शेंग शेंगांची गुणवत्ता देखील अंकुर एकशे त्र्याऐंशी पेक्षाही चांगली असते. अंकुर एकशे त्र्याऐंशी प्रमाणे बाजारामध्ये याला भाव उत्तम मिळतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे येल्लो when mosaic virus हा तुलनेने या वाणावर कमी असतो. या वाणाचे बियाणे आमच्याकडे उपलब्ध आहे. उपलब्धतेसाठी दर्शवित असणाऱ्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. शंभर ग्राम पाकिटाची किंमत एक हजार चारशे रुपये इतकी आहे. एकरी शंभर ग्रामचे पंधरा पाकिटं लागतात. धन्यवाद.